सकाळी ऑफिसमध्ये जाण्याच्या तयारीत असलेल्या कर्मचाऱ्यांवर आज काळाने झडप घातली. I T hub म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हिंजवडी टेम्पो ट्रॅव्हलर्सला लागलेल्या भीषण आगीत चार जणांचा होरपळून मृत्यू झाला आहे, तर सहा जण जखमी झाले आहेत. हिंजवडी येथील एका आस्थापनाची ही बस होती. या ट्रॅव्हलर्सच्या चालकाची प्रकृती गंभीर असल्याची माहिती समोर आली आहे. मात्र मृत पावलेल्या कर्मचारी ट्रॅव्हलर्समधून बाहेर पडू शकले नाही. त्यामागील धक्कादायक कारण समोर आले आहे. पिंपरी चिंचवडमधील हिंजवडी परिसरात ही भीषण आग लागली. या टेम्पो ट्रॅव्हलर्समध्ये एकूण बारा ते पंधरा कर्मचारी होते अशी माहिती मिळाली आहे. त्यापैकी चार जणांचा होरपळ मृत्यू झाला आहे, तर सहा जण गंभीर जखमी आहेत. चालकाची प्रकृती गंभीर असून रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. योमा ग्राफिक्स कंपनीचे हे कर्मचारी होते. ही घटना सकाळी आठच्या सुमारास घडली. काही क्षणात आगीनं रौद्र रूप धारण केलं आणि संपूर्ण गाडी आगीच्या भस्मस्थानी होती. समोर आलेले फोटो व्हिडिओ मन विचलित करणारे आहेत. गाडी अक्षरशः शीटचा सांगाडा झाला आहे. गाडीचा अक्षरशः सांगाडा झाला आहे. चार जणांचा होरपळून गाडीत मृत्यू झाला. आगीची माहिती मिळाल्यानंतर अग्निशमक दल आणि रुग्णवाहिका घटनास्थळी पोहोचले. मात्र तोपर्यंत चार जणांचा मृत्यू झाला होता. उर्वरित कर्मचाऱ्यांवर रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. हिंजवडी police ठाणे हद्दील फेज एक रोडवर योमा ग्राफिक्स या कंपनीच्या tempo travellers M H one four C W three five four eight बसला अचानक आग लागली. आगीचं कारण अजूनही समजू शकलेलं नाही. त्यात पुढे बसलेल्यांनी तत्काळ खाली उडी मारली आणि ते बचावले. मागच्या बाजूस बसलेल्या लोकांनी जीव वाचवण्यासाठी दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, मात्र तो लॉक झाल्याने चार कर्मचारी आगीत होरपळले आणि मृत्यू पावले. ते दोघेही इंजिनियर होते अशी माहिती समोर येत आहे. जखमींना रुबी हॉल क्लिनिक हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी पाठवण्यात आलं आहे. तो police नक्की आग कशामुळे लागली याचा तपास करत आहेत.